चाळीसगाव इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बनावट सईचे जॉईनिंग लेटर देऊन गीता प्रल्हाद कापडणे वय बावीस राहणार सायगाव या तरुणीची फसवणूक करणाऱ्या सर्वेश प्रमोद भोसले स्वामी रंजित मांडोळे स्वामी ग्राफिक्स खडकी तालुका चाळीसगाव तुषार उर्फ रोहित मधुकर बेलदार राहणार तांबोळे राहणार चाळीस गाव यांच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसच्या कलम तीनशे छत्तीस दोन तीनशे छत्तीस तीन तीनशे छत्तीस चार तीनशे चाळीस दोन प्रमाण गुन्हा दाखल करण्यात आला मंत्रालयात क्लर्कची नोकरी लावून देतो असं सांगून गीता प्रल्हाद कापडने हिला सर्वेश भोसले यानं दिनांक एक सहा दोन हजार पंचवीसला दुपारी एक वाजता जॉईनिंग लेटर दिलं हे जॉईनिंग लेटर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लेटरपॅडवर देण्यात आलेलं होतं तसं जॉईनिंग लेटरवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सही होती मात्र मुख्यमंत्री कधी जॉईनिंग लेटरवर सही करत नाही तर जॉईनिंग लेटरवर सचिव किंवा विभाग प्रमुख यांची सही असते असं गीता प्रल्हाद कापडणे यांच्या नातेवाईकांनी त्यांना सांगितलं असता गीता हिनं सदरबाबत सर्वेश भोसले याला विचारणा केली असता तू माझ्या मागे जॉईनिंग लेटर केव्हा मिळणार म्हणून सतत तगादा करत असल्यानं मी खडकी तालुका चाळीसगाव येथील रणजित मांडोळे यांच्या स्वामी ग्राफिक्सवर मांडोळे यांच्या मदतीनं कंप्युटरवर गुगल क्रोमवर सी एम ऑफिसर लेटर महाराष्ट्र असे सर्च करून त्यावरून देवेंद्र फडणवीस यांच्या लेटरपॅडवर सही करून त्यावरील मजकूर लिहून तुला बनावट जॉईनिंग लेटर दिलाय त्यामुळे माझी फसवणूक झाली असून माझी फसवणूक ही सर्वेश प्रमोद भोसले स्वामी रंजित मांडोळे तुषार उर्फ रोहित मधुकर बेलदार यांनी केली असल्याचं कापडणे यांनी आपल्या तक्रारीत म्हटलंय सदरची कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे हेड कॉन्स्टेबल मुरलीधर धनगर महेश पाटील भूषण शेलार सागर पाटील यांनी केली अशा प्रकारे आणखी किती लोकांची या आरोपींनी फसवणूक केली आहे किंवा हे रॅकेटच आहे की काय याची सखोल चौकशी होण्याची गरज आहे अशा प्रकारचे खोटे आमिज दाखवून चाळीसगाव शहरात तसंच तालुक्यातील अनेक तरुणांची फसवणूक झालेली असण्याची शक्यता शहरात दबक्या आवाजात तशी चर्चा देखील आहे आरबी न्यूज साठी मलिक शेख चाळीसगाव